शिवसेना ठाकरे गटाची महिला आघाडी आता रश्मी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करणार आहे. पहिल्यांदा शिवसेना पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात रश्मी ठाकरेंचा मार्गदर्शक असा उल्लेख करण्यात आला आहे. रश्मी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी विदर्भातून स्त्री शक्ती संवाद यात्रा सुरू करणार आहे. आरोग्य खात्यात 8,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. 7 दिवसामध्ये नोटीस काढून मंत्र्यांच्या नातेवाईकाला 4,000 कोटींच्या कामासाठी 8,000 कोटींचं टेंडर काढल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केलाय. आरोग्य खातं हे भ्रष्टाचारात बुडालं असून राज्याची तिजोरी लुटण्याचं काम सध्या सुरू असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. नाशिक जिल्हा बँकेनं माजी खासदार समीर भुजबळ आणि माजी आमदार पंकज भुजबळ यांना नोटीस बजावली आहे. गिरणा साखर कारखान्यासाठी घेतलेलं 51 कोटी रुपयांचं कर्ज थकवल्या प्रकरणात बँकेनं ही कारवाई केली आहे. नाशिक जिल्हा बँक अडचणीत असल्यानं थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आल्या. कानडी भाषेतले फलक जाळल्या प्रकरणात मनसेच्या 3 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापूरच्या कण्हेरी इथं काल मनसेने आंदोलन करत कानडी फलक जाळले होते आणि दरम्यान गावकरी आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. गावकऱ्यांच्या तक्रारीनंतर मनसेचे राजू जाधव यांच्यासह दोघांविरोधात गोकुळ शिरगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आजपासून काँग्रेस आपली भारत जोडो न्याय यात्रा सुरू करते. दुपारी 12 वाजता मणिपूरच्या थौबलमधून या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि 11 दिवस पूर्वोत्तर राज्यांमध्ये ही यात्रा होणार आहे. याआधी राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर अशी ही यात्रा केलेली होती. नागपूरमध्ये जाणता राजा महानाट्याचा प्रयोग रंगला. या प्रयोगाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवार यांनी उपस्थिती लावली. जाणता राजा हे महानाट्य प्रत्येक वेळी पाहावंसं वाटतं, कारण त्याच्या नावामध्येच मोठी ऊर्जा आणि जोश आहे, अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली. केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर एक दिवसाच्या नागपूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी नागपूरमधल्या दीक्षाभूमीला भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि डॉक्टर आंबेडकरांच्या अस्थिकलशाचंही दर्शन घेतलं. बीडमध्ये ओबीसी एल्गार सभा पार पडली. या सभेला पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांनी दांडी मारली. सभेसाठी लावण्यात आलेल्या पोस्टरवर मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यासह माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचा फोटो होता. मात्र सभेला तिघांनीही दांडी मारली.